City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा येथील शहीद जवान चेतन चौधरी यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी नागरिकांनी दिले मुख्याधिकाऱ्यांना निवेदन. संरक्षण व सन्मान व्हावा अशी जागा उपलब्ध करून द्या, गुजरअळीतील शहीद जवान चेतन चौधरी मित्र परिवाराची मागणी. चोपडा शहरातील गुजरअळी भागात राहणारा वीर जवान चेतन चौधरी हे मणिपूर येथे कर्तव्य बजावत असताना त्यांना वीरमरण आले. या शहीद जवानाचे स्मारक चोपडा शहरात व्हावे यासाठी शहीद जवान यांचे वडील व मित्रपरिवाराने नगर परिषदेच्या मुख्याधिकारी राहुल पाटील यांची भेट घेऊन वीर जवानाच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून द्यावी यासाठी मागणी केली. गुजरअळी येथील समस्त समाजबांधव व शहीद जवान चेतन चौधरी मित्रपरिवाराच्या वतीने निवेदन सादर केले. यावेळी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शीतलनाथ बाबा मठ या तीन जागांवरती शहीद जवान चेतन चौधरी यांच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी शहीद जवान चेतन चौधरी यांचे वडील पांडुरंग चौधरी, योगेश चौधरी, संतोष चौधरी, दिगंबर चौधरी, विजय पाटील, भरत चौधरी, टी सी पाटील, रवींद्र धोबी, संदीप पाटील, संजय राजपूत, नवनीत राजपूत, विकी जाधव, रवी पाटील, सरजू पाटील, लोकेश पालिवाल, नितीन चौधरी यांच्यासह समस्त चौधरी समाज बांधव, गुजरअळी परिसरातील नागरिक उपस्थित होते. मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी सकारात्मक उत्तर दिल्याने शहीद जवान याच्या मित्रपरिवाराने समाधान व्यक्त केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
आज आम्ही सर्व नागरिक गुजरअळी शीतलनाथ बाबा मठाजवळील आहोत. आम्ही आज मुख्याध्यापक मुख्याधिकारी साहेबांची भेट घेतली आणि त्यांना आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे. ते निवेदन म्हणजे आमच्या गल्लीतील आमच्या परममित्र, प्रिय मित्र आणि आता देशासाठी शहीद झालेला आमच्या मित्र चेतन चौधरी याचे भ स- भव्य स्मारक आमच्या गल्लीत शासनाने निर्माण करून द्यावं किंवा त्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, यासाठी आम्ही आज सर्व नागरिकांनी, गुजरअळी परिसरातील सर्व नागरिकांनी आदरणीय मुख्याध्यापक मुख्याधिकारी साहेबांची भेट घेतली व त्यांना निवेदन सादर केलेले आहे. आमच्या चौकातील गल्लीतील आम्हाला अपेक्षित दोन ते तीन जागांचा प्रस्ताव आम्ही त्यांना दिलेला आहे आणि ते आम्ही सकारात्मक विचार करून पूर्ण करू असे आश्वासन आम्हाला आदरणीय मुख्याधिकारी साहेब यांनी आता दिलेले आहे.